हॅलो, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज बनवलं आहे थालीपीठ बेसनाची भाक. तर भाऊ आज जाणार आहे मुंबईला रिटर्न, त्याची एक्झाम संपली आहे. तर त्याच्यासाठी नाश्ता बनवला आहे थालीपीठ. त्याची इच्छा झाली खायची, त्याचं फेवरेट आहे ते. रियूला टिफिन दिला आता तिच्या पप्पाने नेऊन, कारण सकाळी लेट झाला आम्हाला उठायला आणि पिल्लू खूप खेळत होता, तर मग त्यालाच सांभाळत बसली होती. तर रियूला पाठवलं सकाळी व्हॅनमध्ये स्कूलला. आता तिचे पप्पा टिफिन घेऊन गेलेत आणि आता नाश्ता बनवत आहे. चला भेटूया थोड्या वेळात.
पहिल्यांदा भाऊ एवढ्या दिवस थांबला आहे कुठे, नाही तर तो थांबतच नाही. पहिली गोष्ट तर तो येतच नाही आणि आला तरी तो त्याच्या कामापुरतं दोन दिवसासाठीच येतो आणि लगेच चालला जातो.
तर बघा अशा प्रकारे सर्व केलं आहे. डॉक्टर ओटकरचं मेयोनीज यूज करते आणि केचप आपलं किसानचं यूज करते. तर एकदम असं कुरकुरीत झालं आहे बघा.
भाऊचा नाश्ता झाला आणि त्यांच्यासाठीच बनवत होते मी, तर तेवढ्यात नक्षू खूप रडायला लागला. मग भाऊ बोलला की तू दे ते मला आणि मी नक्षूला सांभाळतो, कारण हे पण आंघोळीला गेले होते. मग आज भाऊनी स्पेशल त्याच्या दाजीसाठी बनवला थालीपीठ. हं, मला हा क्लिप घ्यावासा वाटला. दोघं खूप असं मित्रासारखी राहतात दोघं, असं वाटतच नाही की ते साले दाजी आहेत म्हणून, साले मेवणे. आणि मी दही लावलं होतं रात्री, तर कुकरमध्ये ठेवते मी, तर खूप छान लागलं होतं दही पण. आणि मी बनवतच राहते सारखी, कारण मी बाहेरून आणत नाही, दुकानातून घरीच लावत असते. आणि तो बोलला की आज पार्टी देतो रियाला, तर त्यांनी पिझ्झा ऑर्डर करून दिले होते आणि घेऊन पण तो चालता, कारण हे साईटवर चालले गेले होते. आणि माझ्यासोबत नेहमी असंच होतं, मी बोलते की मी रोज फ्रेश घेईल भाजीपाला, रोज गाडी येते खाली, तरी पण मी गाडीवर गेले का तर एकदाच सगळी ही भाजी घे ती भाजी घे असं करता करता शंभर दोनशेची भाजी घेऊन घेते आणि मग दोन दोन तास निवडत बसते आणि एवढं काम वाढवून टाकते माझं ना. मी नेहमी म्हणते की मी आता नाही घेणार नाही घेणार, पण गाडीवर गेलं का मला सगळं घ्यावं असं वाटतं. रोज फ्रेश भेटतं तरीसुद्धा मी असंच करते. तुमच्यासोबत होतं का असं? मग हे बघा आता मी दीड तास निवडत बसले होते. मी सगळं भाजी निवडून कापून पॅक करून डब्यांमध्ये ठेवत असते, मी तसंच काहीच ठेवत नाही फ्रीजमध्ये. आणि पिहूच्या खूप छान गप्पा चालू होत्या. मामू गेलाय तर तिचा जीव लागत नव्हता, खूप धिंगाणा चालू होता रोज घरामध्ये आणि मी पण खूप थकले होते, करमत नव्हतं आज खरंच. आणि दीड तास बसून माझी तर कंबरची वाट लागली होती. ती म्हणे मम्मा मी थोडीशी मदत करते, आणि नंतर माझ्यावरच चिडले, एवढं कशाला आणते. मग इतकी बडबड करत होते ती पण माझ्यासोबत. मग चालले होते तिच्या मामूच्या आणि तिच्या काय काय गप्पा झाले होते, चालले होते लग्नात असं करायचं, लग्नात तसं करायचं.
आणि आता पुन्हा मी ठरवलं आहे की आता हे हा भाजीपाला संपल्यावर मी नेक्स्ट टाईम फक्त रोजच्या रोजच घेणार, एक एकत्र घेणार नाही. आणि मी मटरफल्ली दोन किलो घेतली होती, कारण मी स्टॉक करून ठेवते घरामध्ये. आता सीझन संपणार आहे मटरफल्लीचं, तर मला सारखी लागत असते, मला खूप आवडते आणि यांना पण खूप आवडते मटरफल्ली, त्याच्या भाज्या खूप आवडतात. तर मी सारखी सारखी बनवत असते आणि रिवच्या टिफिनसाठी पण मला डोसे आप्पे बनवायला लागतं, म्हणून मी आता हा स्टॉक करून ठेवणार महिना दीड महिन्याचा आणि मस्त चालते भरपूर दिवस असं. आणि मला ते पॅकिंगवाले खूप दिवसांचे ग्रीन पीस आवडत नाही दुकानातले, म्हणून मी घरीच असं ठेवून देते स्टॉक करून. आणि चक्कर येऊन आज मटर खाल्ले आणि मी इतकी शॉक झाले. ती खात नाही, तिला भाजीतले पण मटर आवडत नाहीत आणि म्हणून मी ते बॅटर करून तिला देते, ते कळत नाही मग तिला. तर आज मला सांगत होती मी खाते ना गो, मी तर खाते ना गो, मी नाटक करते फक्त असं बोलत होती ती. आणि बघा पिझ्झा बघून ती खूप खुश झाली होती. तर आज तिने स्कूलहून आल्यावर हेच खाल्लं, मग संध्याकाळी मी तिला दुसरं बनवून दिलं होतं, मग खूप आवडलं तिला. Thank you मामू, thank you मामू करत होती ती. आणि बघा एवढे निघालेत. आता मस्त पॅक करून हे ठेवून देते, वॉश करेल, त्याला सुकवेल म्हणजे पुसून वगैरे घेईन आणि मग फ्रीजमध्ये ठेवून देईल. अजून एवढं राहिलं आहे मला साफ करायचं, बाकी एवढं पॅक केलं आहे मी, तरी पण अजून पेपरमध्ये पॅक करायचं. आता हे किचनमध्ये नेऊन मग पेपर कटिंग वगैरे करून मग अजून पॅक करून ठेवून देईल. आणि बघा कॉर्न वगैरे सगळं काढून टाकते हां, पनीर पण नाही खात ती पिझ्झामधला, फक्त बेस खाते चीजवाला. तर संध्याकाळी मी मला हलवा खायचा मूड झाला होता. आणि हे ड्रायफ्रूट्स कटर मी ऑनलाईन घेतले, खूप छान आहे हे आणि इतके मस्त स्लाईस होतात बदामाचे, काजूचे नाही होत, काजूचे चुरं चुरं होतं, पण बदामाचे स्लायसेस इतके पतले पतले होतात, खूप आवडले आहे मला हे. आणि ते चुरं खायला पण इतकं छान लागतं ना, आपल्याला हॉटेलमध्ये वगैरे आईस्क्रीमवर बदाम शेकवर जसं मिळतं ना तसं सेम. आणि प्रेशर वगैरे द्यायची गरज नाही आहे, एकदम इझिली होतं. मला तर खूप आवडली आहे ही मशीन, तुम्हाला हवी असेल तर कमेंट करा, खरंच खूप यूजफुल आहे ती. आणि हलवा रेडी झाला होता, मी गरम गरम खाऊन घेतला थोडासा. आणि संध्याकाळी मस्ती बघा दोघांची, त्याला बांधूनच ठेवलेलं होतं तरी येऊन त्याला सगळं खोललं. म्हणे आज मी तयारी करणार, म्हणे माझ्या मांडीवर दे. तर तिला म्हटलं घे आज तू पूर्णपणे पकड, नाही तर मी मान पकडते, तसंच तिला मांडीवर देते. तर आज मी मान सोडली होती, तर खूप घाबरली ती, मम्मा मम्मा पकड पकड करत होती. <laughs> माझ्या हातातून सटकते, खूप हसले मी, तो पण खूप हसत होता. खूप मस्ती चालते दोघांची आणि तो पण खूप मस्ती करतो, तिच्यासोबत खूप गप्पा मारतो ते. आणि खरंच ती खूप घाबरली, ती मान सरकली सरकली करत होते. त्याला बोलत होते असं नको करू, तो पण हसत होता.
आणि दोघांचे अवतार असे होते कारण ते दोघं पण झोपेतून उठले होते सोबतच. आणि आज रात्रीचा मेन्यू होता मुगाचं वरण रिहूसाठी फिक्कं, कारण भाजी तिखट झाली होती. शेवग्याच्या शेंगा केल्या होत्या काळ्या मसाल्यात, हलवा आणि फरसाण चिवडा, कारण जेवणासोबत आम्हाला पापड नाही तर चिवडा कंपल्सरी हा लागतोच. आणि रात्री साडे अकराला माझा मूड झाला होता स्वीट खायचा, तर त्यांनी माझ्यासाठी बालुशाही आणली होती आणि त्यांनीच भरवली मला. Thanks for watching. भेटू नव्या व्हिडिओमध्ये. बाय.